माजी आदिवासी विकास मंत्री तथा डॉक्टर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबारच्या ई बस सेवेचा शानदार शुभारंभ नंदुरबार बस आगारासाठी सध्या स्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या असून महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी ई बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते याप्रसंगी बसचे उद्घाटन करण्यात आले नंदुरबार जिल्ह्यातील बस सेवा आणखी सुधारित व्हावी तसेच ग्रामीण भागातील प्रवास अधिक सुखकारक करणाऱ्या सुधारणा केल्या जाव्यात असे सांगून आमदार डॉ विजयकुमार गावित यांनी ई बस सेवेमुळे बस आगाराची सेवा आणखी गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली दरम्यान उपस्थित प्रमुख अधिकाऱ्यांशी बोलून डॉ विजयकुमार गावित यांनी प्रवाशांची समस्या आणि उपलब्ध सेवा व बस आगाराच्या अडचणी याची माहिती घेतली एकूण बेचाळीस इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आली सध्या स्थितीत दहा इलेक्ट्रिक बस दाखल झाल्यात अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आली या प्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे विभागीय वाहतूक अधिकारी धुळे सौरव देवरे आगार व्यवस्थापक संदीप निकम माजी नगरसेवक आनंदा माळी माजी नगरसेवक लक्ष्मण माळी माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोडी नंदुरबार बस आगारात सध्या अवजड वाहतूक व्यवस्थापक रमेश वडवी सुपरवायझर नीरज गोराखडे इंजिनियर बस आगार रवी मिस्तरी ठेकेदार आदी उपस्थित होते उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉ विजयकुमार गावी यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला या प्रसंगी त्यांनी बसमधील प्रवाशांना व बस, बस आगाराला शुभेच्छा दिल्या लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी प्रदीप चौधरी संचालक नवापूर किती बसस आले आहेत आणि कायचा शुभारंभ प्रसंगी आपण सांगणार नंदुर भांगलेसाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक एसी बसस आपल्याला आलेले आहे त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला पुण्याला जायला वगैरे सहज चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल कारण सुटसुटीत आहे पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालं आहे नंदुर नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातीलसुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं